चना चाट तर तुम्ही अनेकदा खाल्लं असेल, पण एकदा या पद्धतीने चना चाट बनवून बघा, इतकं टेस्टी आणि चटपटीत लागतं ना, तुम्ही रोज हे चना चाट बनवून खाल, खूपच भारी लागतं आणि बनवायला खूप सोपं आहे बरं. लगेच आपण रेसिपी पाहूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच हे चटपटीत चना चाट कसं बनवायचं हे आपण पाहूयात. तर चना चाट बनवण्यासाठी मी 1 कप चणे घेतलेले आहे, काळे चणे घेतलेले आहे. हे आता आपल्याला स्वच्छ धुवून यात भरपूर पाणी घालून हे 6 ते 7 तास भिजवून घ्यायचे आहेत. 6 ते 7 तासानंतर चणे आता आपले व्यवस्थित भिजलेले आहे. यातलं हे पाणी काढून घेतले मी आणि दुसरं पाणी घेतलेलं आहे. आता हे चणे आपल्याला उकळून म्हणजेच शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी हे मी आता कुकरमध्ये घालते आहे. चण्याच्या लेवल इतकंच पाणी घालायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर 1/4 चमचा हळद घालायची आहे, यात मीठ घालायचं आहे चवीनुसार अर्धा ते पाऊण चमचा. हे आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवरती आपल्याला कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता चणे शिजत आहे तोवर आपल्याला कांदा, लसूण, हिरवी मिरची, काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. आता सर्वात अगोदर मी लसूण कट करून घेते आहे. लसूण आपल्याला एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. मिरची देखील एकदम बारीक बारीकच कट करून घ्यायची आहे अशी. मिरचीला मी 2 कट लावून घेतली आणि आता बारीक बारीक कट करून घेते. कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे मी, जास्त तिखटवाली मिरची घालायची नाही आहे, नाहीतर आपला चाट एकदम तिखट बनून जाईल, कारण आपण यात लाल तिखट देखील घालणार आहोत. कांदा देखील आपल्याला असा थोडासा उभा आणि थोडा मोठ्या आकाराचा कट करून घ्यायचा आहे आणि एक छोटा कांदा आपल्याला वरतून टाकण्यासाठी देखील कट करून घ्यायचा आहे. आता हे छोटे छोटे 2 कांदे मी कट करून घेतले. काकडी देखील असं छोटे छोट्या पीसमध्ये कट करून घेते मी. टोमॅटो देखील आपल्याला असाच बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा आपण परतवून घेणार आहोत, त्यामुळे थोडासा मोठ्या आकारात कापलेला आहे मी आणि बाकी सर्व नंतर ॲड करणार आहोत. एक छोटा कांदा आपल्याला असाच बारीक कट करून घ्यायचा आहे. कोथिंबीर देखील कट करून घेतलेली आहे मी. इकडे आपले चणे देखील व्यवस्थित शिजलेले आहे. हाताने असे दाबून पाहायचे आहे, लगेच दबताय म्हणजे हे व्यवस्थित शिजलेले आहे. आता चाट बनवण्यासाठी मी चिंचाचं पाणी घेतलेलं आहे. यात आपल्याला सर्व मसाले घालायचे आहे. चिंचाचे 8-10 बोटकं आपल्याला 15 मिनटं अर्धी वाटी पाण्यात भिजवून घ्यायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा धने पावडर घालायचा आहे, तसेच अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे, छोले मसाला घालायचा आहे 1 चमचा, चाट मसाला घालायचा आहे 1/4 चमचा आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता लगेच आपण चाट बनवायला घेऊयात. त्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली की आपल्याला 1 ते 2 टेबलस्पून तेलात घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे व्यवस्थित तळले गेले की लगेच लसूण आणि मिरची घालायची आहे.
लसूण आणि मिरची हलकीशी तळली गेली की लगेच कांदा घालायचा आहे. कांदा आता आपल्याला गोल्डन कलरचा होईस्तोवर छान परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित परतलेला आहे. आता आपण जे मसाल्याची पेस्ट बनवलेली आहे ती सर्व यात घालायची आहे. व्यवस्थित आता कांद्यासोबत परतवून घ्यायची आहे. मसाल्यातून तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. हा मसाला परतायला जास्त वेळ लागत नाही. याला असं व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला हा 2-3 मिनिट असं छान परतवून घ्यायचा आहे. मसाला खाली लागत असेल तर चण्यामधलं थोडंसं जे पाणी असेल ते यात घालायचं आहे आणि मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यावरती झाकण ठेवून हे फक्त 1 मिनिटभर छान शिजवून घेते. मसाला आपला व्यवस्थित परतलेला आहे आणि यातून तेल रिलीज झालं आहे. तर लगेच आता आपल्याला चणे घालायचे आहे. चण्यात देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ जरा जपून घालायचं आहे. थोडंसंच मीठ घातलं आहे मी आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला 1-2 मिनिट आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे यातलं पाणी आटेपर्यंत. चण्यातलं सर्व पाणी घातलेलं आहे मी, पण तुम्ही जास्त पाणी घातलं असेल तर एकदम सगळं पाणी घालू नका, कारण मग ते शिजायला खूप वेळ लागेल. चणे 2-3 मिनिट झाकण ठेवून मी शिजवून घेतलेले आहे. बऱ्यापैकी यातलं पाणी आटलेलं आहे. आता हे चणे छान चटपटीत लागण्यासाठी यामध्ये मी आता अर्ध लिंबू पिळून घालते. अगदी थोडासा मी छोले मसाला घातला आहे, म्हणजे अगदी चिमूटभर म्हटलं तरी चालेल. आणि थोडंसं चाट मसाला घातलेला आहे. आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स होईपर्यंत आणि अर्धा मिनिट शिजवून घेतलं की हे एकदम ड्राय होऊन जातं. अशा प्रकारे आता आपला चटपटीत चाट तयार आहे. किती छान दिसतोय तुम्ही पाहू शकाल. हे तुम्ही आता असंच देखील खाऊ शकता किंवा आवडीनुसार यात भाज्या ॲड करू शकता. गॅस बंद केलेला आहे मी, यातलं पूर्ण पाणी आटलेलं होतं त्यामुळे. आता आपण मगाशी कट करून घेतलेल्या भाज्या आपल्याला यात घालायच्या आहे. कोथिंबीर घालते मी, बारीक चिरलेली काकडी आणि टोमॅटो घातलेला आहे, थोडासा कांदा देखील घातलेला आहे, तसेच उकडलेले बटाटा घातलेला आहे, एक बारीक कट करून घेतला आहे आणि तो घातलेला आहे. यामुळे खूप छान लागतो चाट आणि एक वेगळीच टेस्ट येते चाटला. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपला एकदम परफेक्ट चाट तयार आहे. विकतच्यापेक्षाही मस्त लागतो. तुम्ही एकदा ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. किती सुरेख म्हणजे एकदम चटपटीत दिसतोय आपला चणा चाट, तुम्ही पाहू शकाल. मोठ्यांसोबतच लहान मुलं देखील खूप आवडीने खातात हा चणा चाट. तुम्ही एकदा बनवून पाहाल ना, त्यानंतर रोज म्हटलं तरी चालेल, रोज रोज बनवाल, कारण खूपच टेस्टी होतो हा. तर नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.